नमस्कार, सेवन डी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी संपली आहे. मात्र राजकीय पक्षांच्या नेतेमंडळीकडून एकमेकांविरोधात सुरू असलेले हेवेदावे, आरोप प्रत्यारोपांची धग अजूनही कायम आहे. त्यातच फुटीनंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील दोन गटात दिवसागणिक शाब्दिक चकमकी वाढतच चालल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार व नेते जितेंद्र आव्हाड यांनी पुन्हा एकदा थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांनाच इशारा दिला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाची प्रमुख बैठक गरवारे क्लब येथे सोमवारी पार पडली. यावेळी उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अजित पवार यांनी विधानसभा निवडणुका आणि पक्षाची पुढील रणनीतीवर भाष्य केलं आहे. यावेळी त्यांनी शरद पवारांवर टीकेची झोड उठवली होती. त्यावर आता आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रत्युत्तर दिले आहे. पुण्यातील कल्याणीनगर येथे घडलेल्या अपघातावरून त्यांनी अजित पवारांवर हल्लाबोल केला आहे. दरम्यान ब्रह्मा कन्स्ट्रक्शनचे संबंध कोणाशी आहेत? राष्ट्रवादी काँग्रेसचं पुण्यातील ऑफिस विकत घेण्याचा दबाव टाकून काढून घेण्याचा प्रयत्न कोणामुळे, कुठे आणि कसा झाला? अग्रवालचा कसा समावेश आणि सहभाग होता? आपल्या कुठल्या साथीदारांचे प्रयत्न होते? आपल्या साथीदारांना काय सांगितलं? किती रक्कम आणून देतो असं सांगितलं होतं? बंद मुठी लाख की खुल गई तो खाक की, असा इशारा जितेंद्र आव्हाड यांनी अजित पवार यांना दिला आहे. जे शांत झालं ते शांत राहू द्या ना, असेही आव्हाड म्हणाले आहेत. एवढंच नाही तर अजित पवार आणि छगन भुजबळ यांच्यात किती सख्य होतं हे सगळ्यांना माहिती असून अगोदरचा इतिहास काढत त्यांचे संदर्भ देत शरद पवारांना निष्कारण वादात ओढलं जात आहे. मात्र जयंत पाटील, छगन भुजबळ आणि आणि आर आर पाटलांविषयी अजित पवारांचं काय मत होतं, त्यांच्याबद्दल अनेक वेळा खाजगी चर्चांमध्ये ते काय काय बोलले आहेत, त्यामुळे नको त्या गोष्टी उकरून काढायला नको, त्या रस्त्याला जायची गरज मला वाटत नसल्याचे त्यांनी यावेळी सांगितले आहे. दरम्यान आमदार जितेंद्र आव्हाड यांनी अजित पवारांवर गृहमंत्री पदावरून निशाणा साधला. ते म्हणाले, या पदाबद्दल अजित पवारांना प्रचंड आकर्षण होतं, पण त्यांना कशामुळे या पदापासून दूर ठेवण्यात आलं याची आपल्याला माहिती नाही. पुण्यातील अग्रवाल प्रकरण, शरद मोहोळ हत्या, पुण्यातलं गँगवॉर असो, पालकमंत्री असूनही ते या प्रकरणावर काहीच का बोलत नाहीत? अग्रवाल हे प्रकरण इतकं गंभीर आहे, त्यांच्यावर ते बोलताना दिसत नाहीत, असा घणाघातही जितेंद्र आव्हाड यांनी यावेळी केला आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.